नमस्कार. आता हा काय प्रकार आहे तुमच्या लक्षात आला नसेल, परंतु मी तुम्हाला सांगतो हा काय प्रकार आहे म्हणून. हा दाखवतो तुम्हाला. हा चष्मा आहे मला लागलेला. हा एक नाही तर मला तीन नंबर लागलेले आहेत. हे पहा, किती असेल सांगता येत नाही मलाही पण, परंतु हा एक लागलेला आहे आणि दुसरा पण दाखवतो. हा दुसरा एक लागलेला चष्मा आहे मला. हे पहा. तर मी कमीत कमी एक वर्ष झालं चष्मा लावला आहे मला. मी चष्मा म्हणजे लागला आहे, मी लावलाच नाही चष्मा. आता त्याचं कारण आता हे दोन चष्मे मला लागलेले आहेत, तर हे तीन लागलेले आहेत, हे दोन आहेत माझे, मी वापरतच नाही. तुम्ही आत्तापर्यंत जेवढे video पाहिले असेल मी चष्मा घालतच नाही त्यात. आता त्याचं कारण काय घालायचं, माझा नंबर पूर्ण गेला आहे, मला सगळं क्लिअर दिसतंय, काही नाही, काही काहीच फरक नाही पडला. जे चष्मे लावलेत ना मी ते वापरतच नाही, काहीच नाही. पण आता याच्या पाठीमागं कारण काय असू शकतं नेमकं चष्म्याचा नंबर पूर्ण गायब होणं? ज्या ज्यावेळेस मी चष्मा लावतो आणि लावायचो त्यावेळेस मी काय केलं माहिती आहे का? आता पहिली गोष्ट काय होतं, आपली नजर कमजोर कशामुळे होती काय, किंवा आपल्याला दिसायला का काय काय प्रॉब्लेम होतो. आपण लगेच दुकानात जातो, चष्मा घेतो. मी पण तेच केलं, सेम जे प्रोसिजर आहे त्याचप्रमाणे मी केलं, दुकानात गेलो. परंतु मी काय केलं माहिती आहे का, माझ्या मेंदूला फसवलं. मी ते फसवलं कसं तुम्हाला सांगतो. मी चष्मा लावायचो, मला दिसायचं पण, म्हणजे ज्यावेळेस मला दिसत नव्हतं त्यावेळेस मी त्या चष्म्याने मला क्लिअर दिसायचं, परंतु म्हणलं मला ते त्याला ते ते डोक्याला ते बोजा ते लावणं ते मला ते योग्य वाटलं नाही. मी माझ्या मेंदूला फसवलं. मी माझ्या मेंदूवरती थोडा दाब दिला, चालना दिली थोडी मेंदूला, का मला ठीक आहे माझा नंबर गेलाय गेलाय गेलाय. मग ते ॲटोमॅटिकली मी काय केलं, ज्याच्या मी निसर्गाच्या वातावरणात फिरतो, पक्ष्यांचे आवाज, वेगवेगळे तुमच्या हे निसर्ग छटा, हे तुम्हाला जे दिसतंय वातावरण, किंवा म्हणजे जे तुम्हाला जे विविध कलर जे सप्तरंगी म्हणतो आपण, इंद्रधनुष्य म्हणा, अशा विविध प्रकारच्या कलर येत ना, आपली नजर क्लिअर होते, लक्षात ठेवा. माझी झालेली आहे म्हणून मी सांगतो. मी ज्यावेळेस video बनवतो त्यावेळेस मी स्वतः माझे ते अनुकरण केलेलं असते त्या गोष्टी. आत्ता तुम्हाला दाखवलं जे चष्मे आहेत, आता तुम्हाला कदाचित शंका असेल का मी गोळा केलेत का काय कोणाचे, ठीक आहे ते तुमचं म्हणणं आहे, परंतु माझ्या मला स्वतःचा विश्वास आहे. मी चष्मा बंद केला, त्याचं कारण सांगतो. ज्यावेळेस आपल्याला एखादा आजार होतो ना, आजार तो झालेला नसतो तरी आपल्या मनात एक भीती असते, आपल्याला अशी असा कुठला आजार होतोय का काय, किंवा आपण आजारी पडतोय का, आपल्याला असा दीर्घ म्हणजे का तो काय काय बरेच बरेच मनात अशा शंका असतात. त्या शंका तुम्ही मनातून पूर्ण काढून टाका. तुम्हाला कुठलाही आजार नसतो आणि होत नाही. त्याचं कारण सांगतो, आपला जो मेंदू आहे ना ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावर दाब दबाव द्याल ना सारखं सारखं असं तुमच्या मनाला एक चालना द्या की तुम्ही म्हणाल मला ह्याला हा आजारी होतोय का काय, माझं हे दुखतंय का काय, मला कदाचित असा मोठा आजार होऊ शकतो का काय. मग तुम्ही वारंवार डॉक्टरकडे जाता, चेकअप करता. ठीक आहे, डॉक्टरकडे जाणं योग्यच आहे, चेकअप करणं पण योग्य आहे, पण सारखं ते तुम्ही मेंदूमध्ये जर ते तुमच्या ते खूळ बसला असेल ना तर शंभर टक्के म्हणजे कदाचित त्या आजाराची सुरुवात तुम्हाला आधी नसतोय, पण ती सारखं सारखा तो विचार केल्यानंतर आहे ना त्या आजाराची सुरुवात, ती लक्षणं तुम्हाला दिसायला सुरुवात होतात. कारण ते तुमचा मेंदू सांगतोय, आजार तुम्हाला नसतोय, तुमचा मेंदू सांगतोय. म्हणून काय करा माहिती आहे का, आता तुम्हाला सांगतोय, ज्यावेळेस असे आपल्याला मनात शंका येते ना ती शंका थोडी दूर करा. आपलं मन म्हणजे आपलं मन भरकटलेलं आहे थोडं, ते एकत्र जागेवरती करा. आता चष्म्याचा विषय झाला, तुम्हाला सांगतो ज्या पद्धतीने मी माझे चष्मे बंद केले त्या पद्धतीने तुम्ही करायला हरकत नाही असं मला वाटतं. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही एक दिवस आता आपल्याला वाटतं नंबर कमी कमी होत जातात, चष्मा आयुष्यभर कधीही कमी होत नाही, लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला आता लहान मुलांना चष्मा लागतोय, आता त्यांना काय समजतंय का हो एवढ्या लहान मुलांना हे दिसतंय असं, तर ठीक आहे, त्यांच्या पूर्ण डॉक्टरचा सल्लाच घ्या तुम्ही चष्मा लावण्याचा, परंतु पाहिलं तुम्ही थोडा प्रयोग करा, तुम्ही तुमच्या पद्धतीनं ते ते हॅ हँडल करा, ते हाताळा व्यवस्थित. आपल्याला चष्मा लागतोय का नाही लागत, आता त्यांना आवश्यक आहे का इतक्या लहान वयात, मोठ्यापणी काय होतं चष्म्याचा प्रॉ आता मग आता विचार करा माझा कसा काय गेला असेल नंबर. मी चष्मा वापरतच नाही आत्तापर्यंतच्या जेवढे व्हिडिओ तुम्ही पाहिलेत मी कधी चष्मा घालत नाही. मी माझ्याकडे चष्मे आहेत, मी ते ॲक्सेप्टच केले नाहीत, मी ते चष्मेच काढून ठेवले. मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला पहिल्यापेक्षाही चांगलं सुंदर व्यवस्थित दिसतंय. बऱ्याचशा लांबचा डिस्टन्स पण माझा वाढलेला आहे, अंतर पण वाढलं आहे दिसण्याचं. म्हणून चष्मा कमी करण्याचे हे एक तुम्हाला माझ्याकडून एक टिप्स आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, पुन्हा एकदा तिथंच फिरून येतोय मी, मी म्हणतोय म्हणून ऐकायचं नाही, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाही तर आपलं नेहमीप्रमाणे इकडून ऐका इकडून सोडून द्या. धन्यवाद सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना आनंदी जावो तुमचा दिवस. धन्यवाद.